नमस्कार मंडळी, मी kunal sawant आणि Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ह्यो व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत सगळीकडे शेअर करा. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमका जो मी या गेल्या वेळी नदीवरचो व्लॉग केलेला आहे, म्हणजे नदीवर मी एकटं राहूचो जो चॅलेंज घेतलेला आहे, तर त्याचो ह्यो दुसरो पार्ट हा. आणि याच्यामध्ये तुमका माका रात्रभर नदीवर राहताना कोणकोणते चॅलेंज फेस करूचे लागले, तसेच मी कोणतं जेवण बनवलं आहे, ह्या सगळं तुमका बघूक गावतला. तर नक्कीच ह्यो व्लॉग हा दुसरो पार्ट, तर तो पण इंटरेस्टिंग असतो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आता टेंट लावून घेतोय, आग तर पेटलेली हा. टेंट लावल्यावर मग जेवण बनव गावात. मासे आणि कुर्ले तर गावलेच, नशीब होणं काय. पहिल्यांदाच कॅम्पिंग करते आणि साईडला ठेवते. आणि ह्यो ऑटोमॅटिक टेंट हा, तर त्यामुळे काही टेन्शन नाही, फक्त जरा बंद करताना प्रॉब्लेम येतात. स्टिक मारते म्हणजे उडून जायचं नाही. होय, आग पेटवलंय आणि ह्या बाजूक टेंट पण सेट करून घेतलंय, बघू शकताय. आणि आतमध्ये अंथरूण वगैरे सगळे रेडी हा. आणि हय पिशवी ठेवलंय, ह्याचूक अंथरूण पण घातलंय. स्लीपिंग बॅग अजून तरी घेऊक नाही आहे, काही दिवसांनी स्लीपिंग बॅग पण घेईन जर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केलाय तर. तर त्यामुळे माका सगळ्यांनी शेअर करून तसेच लाईक्स करून आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून माका फुल सपोर्ट करा, कारण कोकणी माणूस काहीतरी वेगळो प्रयत्न करता, तर तुमचं सगळ्यांचं सपोर्ट होया माका, कारण तुमच्याशिवाय मी या काहीच नाही. या कुर्लीच्या नंतर बघते काय तर हे बाजूक ठेवते साईडला झाडावर. आणि याच्यामध्ये हे मासे आहेत आणि नांगे वगैरे आहेत सगळे कुर्ल्यांचे. तर ह्याचा मी सूप बनवलेलं आहे, कारण सूप एनर्जीसाठी चांगलं असतं, कारण आता माका एनर्जीचीच गरज आहे, कारण काय खाऊक नाही आहे, भूक पण लागली आता, बराच वेळ झाला, त्यामुळे सूप बनवते याचा. त्याचा मग काय तर बघूया. सगळ्यात पहिला पळी बनवते, ढवळूक काहीतरी होया, तर या मानग्याचीच काठी होती, तेकाच पळी म्हणून वापरतले, ढवळूक गावतला. आणि जर आता दरवारी नसती ना तर एक नंबर झाला असता. दरवारीन हय जवळपास नाही हा, मी ही नदी पूर्णपणे फिरलंय पण काही दरवारीन दिसेना माका. दरवारीन म्हणजे ती जंगली फुलासारखी असतात, तर ती माशामध्ये कुर्ल्यामध्ये घातल्यावर एक नंबर टेस्ट येतात.
आंबटपण येता. तर आपल्याकडे काय नाही हा तसं. आणि मुख्य गोष्ट म्हणजे कुर्ल्यामध्ये ऑलरेडी खारटपणा असता, तर त्यामुळे आपणाक मीठ नसला तरी चालता, काही टेन्शन नाही एवढा. ह्याने आपणाक पकडून पकडून धरूचं लागतला. तर मंडळी वाटेत येताना माका ही हळदीची पानं गावलेली, जंगली हळद, तर ती घेतलेली आहे मी. बघूया पहिल्यांदाच ट्राय करून टाकून बघूया माशाच्या ह्या सुपामध्ये. आणि ह्या पकडूचं लागतला कारण टोपाक दुसरा पकडूक काय नाही हा, कारण दगड हे मोठे आहेत, चूल लय मोठी झाली हा. आता ढवळते जरा, मस्त वाटतं, बघू शकताय. थोडासा माशाचं पण ह्या मिक्स झाला सगळं, त्यामुळे पाण्याचा कलर थोडंसं चेंज झालो, हिरवट हिरवट दिसता व्हायचं, पाना पण घातले त्याच्यामध्ये, त्यामुळे. आता भूक पण लागलेली हा. आणि असं जंगलामध्ये पहिल्यांदाच मी येईल आहे. जंगलामध्ये म्हणजे नदीच्या बाजूकच जंगल टाईप हा, नदीच्या कडेकच टेंट लावलेलो आम्ही हा, थंयच कॅम्पिंग करतोय. आणि रातकिडे पण आता आरडतात. आणि मगाशी कोणतरी उडी मारल्यासारखा आवाज येलो त्या पाण्यामध्ये. बॅटरी मारून बघितलेलं आहे ही डोक्याची बॅटरी, पण कोण दिसत नाही, काय कळणार नाही. लोक तर म्हणतात हय काहीतरी वेगळाच असा हा, आपणाक रवल्यावरच कळत. सूप जाऊन दे लवकरात लवकर, म्हणजे एनर्जी येतील. आणि मग आता कुर्लीचा पण बघूया काय आता. आता मस्तपैकी उकळी इली बघू शकताय. आणि पोटात पण कावळे ओरडतात, भूक पण लागलेली आहे, मस्त वाटतं. आणि सुगंध पण मस्त सुटलो या सूपचो. इतक्या होता. आणि आता उतरताना काय नव्हतं ना, या काठी आहे ना, उतरताना प्रॉब्लेम येता. एवढा होता तर अर्धा झाला आता, पण मस्त दिसता, बघू शकताय. काही न घातल्यामुळे मस्त वाटतं एकदम. आणि माशान थोडासा ऑइली तेल सोडलं नाही बघा, त्यामुळे वर तरंग कसं दिसतं माशाचं. टेस्ट एक नंबर झाली. हळद पण घातलेलं आहे ना, जंगली हळद, एक नंबर, खरंच खतरनाक. सूप पिऊ की एकदम मजा येते.
हा एक नंबर हा, पीत राहासारखं वाटतं. आता त्या कुर्लीचा बघतोय, या साईडला ठेवतोय. तर मंडळी आता शिजली कुर्ली, आता ही उतरते, मस्त दिसता, बघू शकताय, प्रॉपर शिजली हा. ही कुर्ली आणि या बाजूक ह्या सूप. बॅटरी मारून बघतोय जरा, म्हणजे गवे रेडे वगैरे असलेले दूर जातात. जवळपास अजून तरी येऊक नाहीत गवे रेडे किंवा डुकरा बिकरा, काय आवाज तरी अजून नाही आहे ना, बघू. त्यामुळेच आवाज करते, म्हणजे जवळपास नको येऊन दे, कारण पाणी पिऊक येऊ शकतात. एक नंबर सूप झाला, मस्त. सूप पिल्यावर जरा एनर्जी पण येता, त्यामुळे सूप पिते. आणि मग तो त्याच्यात मासे बिशे आहेत ते मग खाते, भारी वाटला. कुर्ली आणि मासे घातल्यामुळे एक नंबर टेस्ट येईल. आता ते मासे खात आहे, मासे कुर्ले उरले दोन तीन उकळी इलो, त्यामुळे मस्त शिजला. तुम्ही पण सगळेजण खाऊ का.
पहिल्यांदाच असं मी या नदीकडे ह्या शिजवून वगैरे खाताय आणि राहतोय, असं कधी करूक नव्हतंय. आणि एकट्यान राहूची मजा वेगळीच असता. आता माश्यावरती ताव मारतय, मस्त वाटतं, बघू शकताय. जास्त मोठं नाही तर त्यामुळे मी काट्यासकटच खाल्लाय, मस्त लागलो. अजून एक मासा. तर आता ही कुर्ली खातोय. कुर्लीचा आपण ह्या डवचा पण खाऊ शकतो. ह्यो भाग ह्यो भाग पहिलो खातोय कारण याच्यामध्ये टेस्टी असतं. ह्या पिवळा जो असतं ना लय टेस्टी लागता. एक नंबर कुर्ल्या. हे बघा अंडी आहेत त्याच्यामध्ये. कुर्ली जूनच्या आसपास पिल्ला काढता आणि आतापासून त्याच्या पोटामध्ये अंडी असतात. एक नंबर टेस्टी होती. डवचा तर एक नंबरच लागला अंडी असल्यामुळे. नशीब ही कुर्ली गावली, कारण मासे तर दोनच गावलेले, त्यामुळे पोट तरी भरला, नाहीतर उपाशी झोपाची पाळी यांना असते. याच्यामध्ये पण अंडी आहेत.
खरंच एक नंबर हॉटला, पोट पण भरत इला आता. पोट तर भरला, पण ही रात्र कशी जातली ती माहीत नाही, देवाक माहिती. सकाळपर्यंत जिवंत असतलंय की नाही ह्या सगळा देवावर द्या, कारण नदीकडे म्हणजे खूप भयानक रात्र जाऊ शकता आपल्यासाठी. देवाक काळजी. पाणी पितोय. जेवण बिवून झाला आणि बाहेर आग चालूच ठेवलंय, कारण नदीकडे झोपल्यामुळे कसा जनावरं वगैरे येऊ शकतात, त्यामुळे चालूच राहून ते रात्रभर, म्हणजे जनावरं कोणी येऊची नाही, म्हणजे माझी सेफ्टी एकदम प्रॉपर, काही टेन्शन नाही. चला तर मग आता झोपतोय, जर आवाज बिवाज इले तर मग सांगते तुमका. चला गुड नाईट. रात्रीचे एक वाजलेत आणि आता पक्ष्यांचा वगैरे आवाज येता. गुड मॉर्निंग सगळ्यांका. आताच उठलंय आणि सकाळ झालेली आहे, म्हणजे उजडलेलं दिसता, अजून काय टेंटचा दार उघडूक नाही. आणि बाजूक जी नदी आहे ना, तर त्या नदीक उसाक पाणी लावसाठी पाण्याचा इंजन असताना तर ता लायलेला, त्यामुळे आवाज येता तुमका येता असतलोच. तर आता बाहेरचो नजारो मी तुमका दाखवते कसा दिसता आता. आणि आता ह्या चॅलेंज आपण पूर्ण केलेला. जर ह्या चॅलेंज तुमका आवडला असत, एकट्याने नदीवर रवलयता, तर नक्कीच लाईक करा आणि सगळीकडे शेअर करा आणि शेअर करून सपोर्ट करा. आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करूक विसरू नका. आता मी तुमका बाहेरचो नजारो दाखवते कसा दिसता आता. आणि पुढचा चॅलेंज कोणता करूचा तर कमेंट करून नक्की सांगा माका. सकाळ सकाळी पाण्याची वाफ कशी वर जाता बघा.
आता जाऊची वेळ पण झाली आहे आणि बाजूक इंजनाचो पण आवाज येता, त्यामुळे काय आता जास्त काही व्हिडिओ बनवू गावचो नाही हा, कारण सगळीकडे तुमका इंजनच वाजलेला दिसतला. तर त्यामुळे आता मी चाय वगैरे हय बनायना बनवत बसणार नाही, आता घराकच जाते सरळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, चला धन्यवाद.